नमस्कार, मी Kalyanibhogle आणि मी जे केलेले जे व्हिडिओ आहेत त्याचे म्हणजे 9 भाग जे लिहिले होते त्याचे जे व्हिडिओ केले तर ते सगळ्यांनी बघितलेत आणि जे इन्स्टावर बघत असतील त्यांनी माझ्या यूट्यूब चॅनलवर बघा, त्याच्यात पूर्ण भाग आहेत सगळे. आणि पण आता हे पूर्ण करायला पाहिजे, म्हणजे मी जेव्हा 9 भाग लिहिले तेव्हा हे पूर्ण करा, अजून लिहा असं सगळ्यांनी मला सांगितलं. कारण खरं तर कलेत आता लिहिण्यासारखं खूप टॉपिक्स आहेत आणि खरं लिहिता येईल आपल्याला. तर मी ह्याच्यानंतर पण अजून कंटिन्यू करणार आहे. हे भाग मी लिहिलेले आहेत, पण माझं जनरली मी काही काहींनी चांगली जी पुस्तकं लिहिलेली असतात कलेवर तर ते वाचून चर्चा करायचा माझं थोडंसं हे असतं, कारण स्वतःचं सांगण्यापेक्षा ज्या मोठ्या लोकांनी किंवा जास्त एक्सपिरियन्स लोकांनी सांगितले ते आपण जास्त सांगावं असं मला वाटतं. म्हणून अजून एक पुस्तक आहे माझ्याकडे, तर त्याचं करायचं माझ्या डोक्यात विचार चालू आहे. पण आता आधी हे 9 भाग झाल्यानंतर हा 10वा भाग मी लिहिला, 2 वर्षाने लिहिला. मी 2 वर्षाआधी हे 9 भाग लिहिलेले आहेत, पण हा 10वा भाग मी आत्ता लिहिला, कारण ह्याचे व्हिडिओ करत असताना परवा असंच माझ्या मिस्टरांनी पुलंचं भाषण लावलं होतं आणि ते इतकं कळकळीने कलेबद्दल बोलत होते आणि त्यांच्या भाषणात त्यांनी लिहिलं होतं सकाळ म्हणजे काय तर खूप मोठे म्हणजे भीमसेन जोशी किंवा गंगूबाई हनगल, कुमार गंधर्व यांच्यासारख्या मैफिली त्यांनी ते स्वतः होते, साथ दिली, ऐकल्यात. आणि त्यांनी असं सांगितलं त्यांच्या भाषणात, ते बरंच काय काय बोलत होते, पण त्यांनी असं सांगितलं की तरीसुद्धा लोक त्यांना विचारायचे की ह्या मैफिली ऐकल्यानंतर पण काही लोक विचारायचे की याचा उपयोग काय. बाप रे, मी हे ऐकून आणि हे स्वतः पु ल देशपांडे जेव्हा सांगतात तेव्हा मी अशी अवाक होऊन गेले, अरे उपयोग काय. आणि खरंच आहे, कधी चित्र काढत असेल तर चित्र काढलेच बरं चित्र ठीक आहे, याचा उपयोग काय. आणि जर तर पु ल देशपांडेंनी उत्तर दिलं की हे विचारणाऱ्या लोकांनाच मी विचारणार होतो की तुमचा तरी काय उपयोग आहे. <laughs> खरंच आहे, एवढं चिडणं खरंच म्हणजे बरोबर आहे की असं विचारणाऱ्या लोकांचा तरी काय उपयोग असं. पण मला असं वाटतंय की एवढी आस्वाद घ्यायची, नवनवीन कला निर्मिती करायची, नंतर अनुभवायची, या सगळ्या गोष्टीची ताकद आपल्यात आहे. हे आपल्याला देवाने दिलंय, हे वरदान आपल्याला देवाने दिलंय. आणि ते सोडून आपण भिकाऱ्यासारखं उपयोगाच्या कटोऱ्या, अक्षरशः ह्याचा उपयोग काय, त्याचा उपयोग काय, करिअरच व्हायला पाहिजे, मुलांना पण शिकवताना त्याचा उपयोगच व्हायला पाहिजे, पैसे मिळायला पाहिजेत, म्हणजे अगदी पैशाच्याच नाही, कुठल्या तरी दृष्टीने उपयोग व्हायला पाहिजे, उपयोग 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 असं का करत आपण बसलोय हे मला कळत नाही. आणि ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की अन्न वस्त्र निवारा ह्याच्या पलीकडे जाऊन खरंच ह्या प्राण्यांना मला वाटतं किती आहे मला माहिती आहे, मी काय प्राणी नाही, मला माहीत नाही की प्राण्यांचं काय असतं किंवा माझा अभ्यासही नाही, पण मला असं वाटतं की आपल्याला हे ज्ञान, आपल्याला हे संवेदना, हे संवेदनशील मन दिलं आहे, इमॅजिनरी पॉवर दिली आहे, ही गोष्ट आपल्याला खूप मोठी एक स्ट्रॉंग वरदानच आहे मला असं वाटतं. आणि हे आपण वापरून आपलं आयुष्य इतकं सुंदर करू शकतो. आणि ह्याच्या सगळ्याच्या पलीकडे आपण आत्ता हे 9 लेख वाचले मी, किंवा आपण सगळ्या चर्चा केल्या की कसे कलाकार मोठे होतील किंवा ते काय करतात किंवा काय करायला पाहिजे, पण ह्याच्याच पलीकडे जाऊन सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे माझी मावशी पण म्हणते किंवा जे कलाकार आहेत ते सगळ्यांचं हे स्ट्रॉंग मत आहे की ह्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन कला निर्मिती जेव्हा कलाकार करतो तेव्हा त्याला मिळणारा तो आनंद, आणि जेव्हा कला रसिक तो ती कला बघतो किंवा त्याचा आस्वाद घेतो तेव्हा त्याला त्याचा मिळणारा आनंद, हेच सगळ्यात जमेच्या बाजू आहेत. म्हणजे बाकी काही त्याचं काय आहे काय नाही माहीत नाही, पण कलेत निर्मितीतून मिळणारा आनंद ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून मी हा खरं तर व्हिडिओ केला की मला तुम्हाला सांगायचं आहे की कला निर्मितीतून मिळणारा आनंद ही तुम्ही जर घेऊ शकत नसाल तर तुम्ही त्याच्यात स्वतःला रस निर्माण करा. जर तुम्ही एखाद्या कलेचा जोपासत नसाल, कुठलीही कला, मग अगदी मी पेंटिंगच म्हणते किंवा असं काही नाही, कुठलीही कला तुम्ही जोपासा किंवा त्याचा रसिक तरी व्हायचा प्रयत्न करा, आस्वाद घ्यायचा प्रयत्न करा. आणि हा मनुष्य जन्म मला वाटतं त्याच्याशिवाय काही सार्थक होत नाही असं माझं स्वतःचं प्रामाणिक मत आहे आणि एक्सपिरियन्स आहे, कारण त्यांनी आपलं आयुष्य समृद्ध होतं. <laughs> तर मला वाटतं मी एवढ्याच ह्या बडबडीवर आजचा हा व्हिडिओ संपवते आणि हे 10 लेखांची शृंखला समाप्त करते. ठीक आहे, मग नमस्ते.